बघा सर्व तयारी चालू आहे आणि स्पेशल कुक आपले सदा बनवा लागलेले आहेत. मित्रांनो, आम्ही आता खातोय डोसा आणि स्पॉन्सर आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही पहिला गेलेलो त्या विल्यामध्ये, तर खूप मोठा स्कॅम झाला आमच्याकडला. आम्ही चोवीस हजार रुपयाला तो विला बुक केलेला. त्यातले तुम्हाला तुम्ही स्टोरी सांगितलीच काय झाली ते. तर आम्ही पूर्ण तिकडून बुकिंग अमाऊंट पूर्ण घेतली रिटर्न आणि ह्याचं पूर्ण श्रेय जाते आपल्या संदेश दादाला, संदेश पाटील दादा. त्याने आम्हाला खूप सपोर्ट केला आणि आमचे पूर्ण पैसे आम्हाला काढून दिले. तर आता आम्ही एकविरा मंदिराच्या पायथ्याशी एकदम मस्तपैकी एक हॉल आणि एक रूम घेतला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो कसं आहे. आणि हे बघा आता हे पोरांच्या तोंडावरचं हे बघा किती खुश आहेत. ए कौशल, काय आता खुशी आहे का नाही?
आता एकदम ब्रँड खतरनाक, आता खतरनाक वाटते पैसे.
आणि हा बघा आदू, आदू काय आता कसं वाटतं इकडे या रूम मध्ये?
की वाटत एकदम मजा आहे, खूप मजा आहे.
आणि हा बघा स्वप्नील पण आहे इथे.
आधीपेक्षा खूप छान वाटते इकडे.
आधीपेक्षा खूप छान वाटते.
पण आपण अक्षरशः मध्ये तिकडे.
आधी आम्ही इकडे रोडकडे मध्ये जहानमध्ये होतो.
तर आता तुम्हाला दाखवतो की कसं आम्ही आता इथे जेवण मी बनवायला लागलोय. इथे इथे खूप म्हणजे एकदम मंदिराच्या पायथ्याशी आहे आम्ही एकदम जवळ. तर आता तुम्हाला दाखवतो पूर्ण आपली पब्लिक इथे आता आहे. हे बघा इथे इकडून समोर आहे एकविरीचं मंदिर, ते बघा समोर तुम्ही बघू शकता. हे बघा इथे. आणि हे बघा इकडे सर्व तयारी चालू आहे जेवणाची. अमर, रोहित आणि सदा आपला बसलेला आहे इथे दादा. आणि हा बघा कुणाल. आणि मेन मेन माणूस तुम्हाला दाखवतो, मेन माणूस जो जो की प्रत्येक वेळेला व्हिडिओ बघून पळतो. आणि हा बघा हा इकडे तो आकाश
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा.
प्रत्येक वेळेला व्हिडिओ बघून पळतो. तर चला मित्रांनो, आता आम्ही जेवण बिवण बनवतो आणि तुम्हाला जेवण म्हणजे आता पहिला स्टार्टर मध्ये काहीतरी बनवतो आणि त्याच्यानंतर पार्टीला बसतो आणि फुल एन्जॉय करू. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे बघा खूप जोरात काम चालू आहे. स्वप्नील कसा कटिंग करतो बघू शकता तुम्ही. आणि साईडला मित्रांनो, आता आम्ही सर्व जेवणाच्या तयारीला लागलेलो आणि खाली उतरलो बरं सहज फिरू बघू कसं काय चाललंय काय तर. तर इकडे आल्यावर बघितलं तर बघा ही आमची चिल्लर पार्टी बघा इथे. हे बघा ही लोक इथे बसल्यात हॉटेलमध्ये. थांब त्यांना विचारू काय खायला बसल्यात. काय रे ओय ए तनिष, काय खायला बसलाय तू?
मसाला डोसा.
मसाला डोसा.
आता तुम्ही काय मसाला डोसा खायला आले आहात का इकडे चिकन मटन खायला आले आहात?
भाई, भूक लागले, कंट्रोल करू शकत नाही होत, जाम भूक लागले.
कंट्रोल होतो सर. चल ठीक आहे, आता भूक लागली तर काय खायलाच लागेल. तर चला आपण पण जॉईन करू आणि आपण पण यांच्याकडला मसाला डोसा खाऊ. मित्रांनो, आम्ही आता खातोय डोसा आणि स्पॉन्सर आहे तनिष. तनिषने स्पॉन्सर केला आहे. तर खाऊ जरा डोसा, कारण की भूक खूप लागलाय. एवढा ट्रॅव्हल केला आणि त्यात आम्ही डायरेक्ट इथे आलो.
तर भेटू तुम्हाला डोसा खाऊन झाल्यानंतर. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे चटई आणायला, कारण की आम्हाला मसाला चटई कमी पडलाय. तर बघूया आता चटई कुठे भेटते. कुठे भेटली चटई रे? काय अंदाज?
चटईची शोधात आहेत.
म्हणजे आता कसं बोल.
भाडं महाग पडते.
का रे?
चटई महाग आहे.
अच्छा.
आपल्या सफाळ्यावरून चार चटई येतील तेवढे एका चटईचं भाडं इकडे आहे.
आता साहजिक गोष्ट नाही भाई, एकविरानंतर तेवढं भाडं द्यायलाच लागेल. तर चला करू काय ना काय, आज तर काय एन्जॉय करायचीच आहे. बघा, सर्व तयारी चालू आहे आणि स्पेशल कुक आपले सदा बनवायला लागलेले आहेत. कणीर भाजी आहे, कोलबी ना, कोलबी बनवायला लागले. आणि हे बघा इकडे चिकन, त्याचे बनतील पकोडे आणि पकोडे स्पेशलिस्ट कौशल आणि आहे दीपू, राहुल. सर्वांची मेहनत मजबूत आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ अजून अजूनपर्यंत आम्ही बसलेलो नाही, पार्टी अजून चालू झालेली नाही मिळत अजूनपर्यंत, फक्त आमची तयारी चालू आहे, कारण की आमचं विलामध्ये खूप टाइमपास झाला. तर नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये बघून राहा, खूप मजा येईल अजून. व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, हे बघा, असे तुम्ही काही झोपलात का सोळा जण चार बाय चारच्या खोलीत कोणचे? हे बघा मित्रांनो, आम्ही अशा एकविरेला राहिलेले आहेत, फुल एन्जॉय. आणि आहे मोटो आणि हा बघा दीपू इकडे आहे आणि एसी सोलावरती आहे आणि सर्व झोपलेले आहेत. तो आहे आकाश. आणि हा बघा आदू पाणी पितोय, फुल मजा. आणि आता आम्ही झोपू आणि आम्हाला तीन वाजता उठायचं आहे. तीन वाजता उठून आम्ही जाऊ दर्शनाला, आंघोळ वगैरे करून. आणि हा आहे इकडे रोहित, काय याचा किडा आहे जाधव. अरे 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 बघा याला बोलतोय.
कुणाल, ते मामूला टावेल बिवेल गेला खाली टाकला तो. काय बॅगेन
सोड गे.
एक मिशन टाक, लादीवर झोपला टी शर्ट मिशन टाकवा.
हा.
त्यांच्या मध्ये तो पडला नाही ऍडजस्ट झाला नाही.
हो.
अटीन बाबू, अटीन बाबू बाय ना तटीन राहुल बाई तो स्वतः एक दिवस. ए मामू घे चादर खाली. ए मामूला द्या. ए मामू खाली झोपले लादीवर. मामूला ए ओढा ओढा. ए काद्या होड.
लाईट.
नाश्ता करून मारीन.
तर मित्रांनो, आता फुल एन्जॉय करतो तिथे एकविरामध्ये आणि हाय रोहित, आणि फुल एन्जॉय चालू आहे, फुल फुल फुल.
अरे मी काय कुणाल
ये अंडो.
ही गादी आहे बघ, ही आडवी टाका. उशिरा सबन बॅगा घ्या ना म्हणून सबन झोपतो.
खूप मजा येते रूम मध्ये. आणि फायनली आज सर्व लाईट लावलेली आहे.
बाहेर नाही ना म्हणून. हा
आणि हे बघा, फाटकी गोदरी तानातान सीन चालू आहे आणि एक ब्लँकेट सोळा जण. ए मोटू.
हे लॉक आहे सगळं. हे आडवी कर ना तुला उठा सबन ती उठ. कुणाल फायदा काही नाही झाला आहे तो इथे.
तर मित्रांनो, ही आहे ऍडजस्टमेंट. अशी मजा करायची असेल तर मला इकडे यावंच लागेल. हे बघा, ऍक्च्युली काय झालं माहितीये का, आमच्या विलाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे हे सर्व आम्हाला करायला लागले. आम्ही दोन रूम घेतले होते इथे, पण त्याने आम्हाला एकच रूम दिला. पण ठीक आहे, चालेल. दोन एक दिवसाची बात आहे, एक दोन दिवसाची आपण करू ऍडजस्ट. तेवढे आमचे दहा हजार रुपये वाचलेले आहेत. आणि आता इकडे राडा चालू आहे. आता ही मजा मस्ती तर आपल्याला करायला भेटलीच पाहिजे, तर तर फायदा ना. आता चार जण तिकडे, चार जण इकडे आणि हा इकडे तुझ्या हा बघा इकडे झोपलेला आहे.
अरे सोड की.
पाय मोडलाय तो.
अरे एसी सोलावर नाही, प्लीज कर फास्ट.
ए, ते थाप मारी ते दिशे कडे बॅगेला
आणि हा बघा, हा बघा झोपलेला आहे. आणि हा आकाश.
ते दिशे ते
बस हवा निकल गई.
तर बघा मित्रांनो, अशी रूम मधली मजा तुम्ही कधी कुठे बघितले का? याची आमची मजा चालू आहे, फुल राडा.
आले लसूण.
म्हणजे आता
सामान जाऊ ना, दोन मिनिट शिवून.
हो पूनम मंडे पॅन्ट चेंज कर. नाचा नाचा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललेलो आहे एकवीरा मातेच्या दर्शनाला. तर टाइम खूप झालाय, पण तरी आता आम्ही जाऊ आणि दर्शन घेऊनच येऊ. तर सर्व एक थोडा आवाज बसलाय. तर हा बघा इकडे दीपू आहे वरती, दिसेल तुम्हाला. तर चला आता आम्ही निघतो इथून आणि सरळ जातो, जसा बनवता येईल व्हिडिओ तसा बनवू आपण. आणि सर्व आहेत आमचे अँड सौरव एरिया. तर चला भेटूया आता पुढे. बघा मित्रांनो, असे असते एन्जॉय एकविरेला.
तर मित्रांनो आता आम्ही निघालो आहेत आणि बघूया कसं काय दर्शन भेटते. आज शनिवार आहे तर गर्दी खूप असेल, पण तरी पण आपण करूया दर्शन. तर मित्रांनो आम्ही आता असा विचार केला की आम्ही इथून रिक्षा जातो वरपर्यंत आणि मग तिथून चढू. तर चला भेटूया पुढे. तर आता आम्ही बसतो ऑटोमध्ये. तर मित्रांनो निघाली आमची सवारी ऑटो आणि माझ्यासोबत आहे मोटो. आयला एक नंबर ना. तर हे बघा आता इथून आम्ही चाललेलो आहेत वरती आणि वर जाऊ कामात आहे का, कारण की आमचे जोडीला पोरं होती ती सर्व चढून दर्शन घेऊन आलेले आहेत. आम्हीच फक्त राहिलो चार पाच जण. तर आमची झाले सेटिंग व्ही I P मध्ये. तर आम्ही डायरेक्ट जाऊन दर्शन घेऊन लगेच उतरून जाऊ. मग विचार केला एकटं चढण्यापेक्षा इथपर्यंत रिक्षेने जाऊ आणि तिथून चालत जाऊ. तर मित्रांनो पन्नास रुपये सीट देऊन आम्ही रिक्षा करून आलो इथपर्यंत. आता इथून चढू, कारण की हा बघा इथे चिखल पण खूप आहे. आता काय माहिती कसं काय, पण पाऊस लागला ते एक चांगली गोष्ट आहे. पण तरी आता आता जाऊ आम्ही आता आणि दर्शन घेऊ, असं भेटू पुढे. हो नाहीतरी असं पण मला वाटतं इकडे पार्किंग तर बंदच आहे, कारण की हे बघा पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता रस्ता कसा झाला आहे, पूर्ण रस्ता खराब आहे. आणि इथून तो गेट आहे, इथून आपण येतो आणि हा पूर्ण रस्ता खराब आहे, म्हणजे पार्किंग तर बंदच आहे. असे पण गाडी जरी असती फोर व्हीलर तर इथपर्यंत आल्या नसते, खालीच ठेवायला लागले असते. This is a good decision, ट्रेनने आलो म्हणजे. आणि हे बघा हा इथून येतो आपण चालत आल्यावर आणि रिक्षाने आल्यावर तिथून हे बघा <clears throat> घसा थोडा बसलाय पण करा ऍडजस्ट. फायनली आम्ही चढलेलो आहेत आणि आम्ही पोचल्यात, ऑलमोस्ट पोचल्यात. आणि इकडे हे बघा हा आहे नवस, हा बघा नवस आणि हा बघा भाई आलो आलो इथं. तर हा बघा नवस कसा, आम्ही तर चालून थकलो. आणि हे बघा हा नवस. आणि आता मी पोचल्यात, जातो पुढे मैदानामध्ये. तर फायनली मित्रांनो हे बघा आम्ही इथून ओटी घेतलेली आहे, इथून ओटी घेतो आम्ही आणि इथे चपला वगैरे ठेवतो आणि इथून जाऊ पुढे. तर आता बघू दर्शन आमचं कसं होते, तर दाखवतो तुम्हाला सर्व जेवढं दाखवता येईल तेवढं. तर चला आपण भेटू पुढे. आम्ही मित्रांनो पोचलेलो आहोत आणि ही बघा लाईन कुठपासून आहे. तर बघू आपली सेटिंग झाली आहे व्ही I P मध्ये, तर कसं काय होते. तर पहिला आता आम्ही इथून जातो पुढे. हे बघा इथून लाईन आहे स्टार्टिंग पासूनच आणि समोर आहे एकविराईचं मंदिर. तर हे बघा <clears throat> आज माझा आवाज खूप बसला आहे, त्याच्यामुळे आवाज थोडा कमी येईल, पण थोडा मॅनेज करा, कारण की काल खूप आम्ही मजा केली रात्री आणि खूप हाकाबोंबा केल्यामुळे आमचा आवाज बसलाय, सर्वांचाच बसलाय, माझा नाही. तर हे बघा हे आहे आपले मातेचं मंदिर, हे बघा. आणि गर्दी बघा किती आहे, एव-, एवढी गर्दी आहे इथे. तर आता जाऊन बघूया आपली सेटिंग होते का व्ही I P मध्ये.
तर झाली सेटिंग तर तुम्हाला दाखवतो पुढचं. तर चला भेटूया पुढे. फायनली आमचं व्ही आय पी दर्शन झालेलं आहे, एकदम मस्त दर्शन झालं. पण तिकडे शूट करून देत नाही म्हणून मी जास्त शूट केला नाही. आणि आता आम्ही ठरवलं आम्ही लेण्या बघायच्या. तर हे बघा, आता आम्ही इथे आलेलो आहोत आणि इथून लेण्या बघायची एंट्री आहे. तर आता आम्ही जाऊ लेण्या बघायला. आणि हे बघा गर्दी किती आहे, क्राऊड बघा फक्त तुम्ही. हे बघा, हे बघा किती क्राऊड आहे, क्राऊड किती आहे, खूप गर्दी आहे आज. आणि ऍक्च्युली आज तर सॅटर्डे आहे, उद्या ह्याच्यापेक्षा जास्त क्राऊड असेल. हे बघा, मनीष आपले घेऊन आले लेण्याची तिकीट आणि आता आपण होऊ इंटर लेण्यांमध्ये. तर चला जाऊया, बघू मधला दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. मी होतो आहे इंटर लेण्याच्या गेटमध्ये. हा बघा इथून, आणि हे आहे तिथे सिक्युरिटी काका. आणि हा बघा मधला सीन, हा बघा कसा आहे. तर आता आम्ही बघतो कुठे कुठे काय काय आहे ते. इथून रस्ता आहे का तिथून रस्ता आहे. इथे फर्स्ट टाइम आलो, म्हणजे एकविराला भरपूर वेळ आलो, पण इथलं आम्हाला काय माहिती नाही. पण बघू आता कुठून रस्ता आहे काय ते. इकडे दुसऱ्या ठिकाणी तिकडच्या आम्ही बघितल्या. आणि आता हा एक दुसरा गेट आहे. आता इथून चालू वरती. तर हे बघा, हा आहे रस्ता इथून जायला, पूर्ण गुफा. कपडे सांभाळा बस जाताना, आजूबाजूला लागला तर पूर्ण वाट. ही बघा गुफा कशी आहे. आता इथून चाललो आम्ही बाहेर, म्हणजे वरती चढलो. हे बघा असा आहे रस्ता. आणि फायनली आलो वरती. तर मित्रांनो हे बघा, हे आहे इकडचं लेण्यांचं एकदम दृश्य दृश्य. तर मित्रांनो फायनली आम्ही आता इथे लेण्यांमध्ये आहेत आणि आता आम्ही इथे वरती साईडला आलो. रस्ता खूप डेंजर आहे चढायला, सांभाळून चढा आल्यावर. आणि हा बघा इकडचा असा एरिया. आणि इथून तुम्हाला दाखवतो मंदिराचा सीन. तर हे बघा इथून हा सीन बघा हे, आणि इथे आहे मंदिर. हा सीन बघा कसा आहे हे बघा. आणि आहे तनिष भाई, ओय हार्दिक, कोण कोण आहे? हा आहे एरिया खालचा. आणि आम्ही पूर्ण लेण्या फिरलेलो आहेत आणि आता आम्ही निघतो इथून बाहेर. तर मित्रांनो ह्या बघा, ह्याच्यामध्ये आहेत ज्या लेण्या तुम्हाला आम्ही दाखवल्या. हे बघा, हा पूर्ण हा लेण्यांचा एरिया आहे आणि किती सुकून आहे इथे बघा, फुल एकदम एन्जॉय. फायनली मित्रांनो आता आम्ही करतोय एक्झिट इथून, कारण की आम्ही भरपूर फिरलो, दर्शन पण एकदम मस्त झालं. आणि आता इथून जाऊया डायरेक्ट आमच्या रूमवर आणि जी काय बाकीची एन्जॉय असेल ती सर्व आता तिकडेच करू, कारण की लागले आम्हाला भरपूर भूक. तर मित्रांनो फायनली आम्ही ऑलमोस्ट खाली उतरलेलो आहोत. आणि सांगायची मेन गोष्ट म्हणजे इथे पार्किंगचं काम चालू आहे, ते तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर जरी तुम्ही गाडी घेऊन आल तरी तुम्हाला ऑटोनेच यावं लागेल इथे वरती, कारण की गाडी तर वरती पार्किंग होणारच नाही. तर चला आता आम्ही जातो आणि इथून डायरेक्ट आम्ही जातो आमच्या रूमवर आणि बाकीची सर्व एन्जॉय असेल ती तिकडेच.
आता भेटू डायरेक्ट आपल्या रूमवर. हे एकविरा पायथा मंदिर आणि आम्ही इथे पण दर्शन घेतलं आणि झालं इकडे आमचं दर्शन घेऊन. आणि आता आम्ही जातो डायरेक्ट रूमवर. तर चला भेटूया आपण पुढे आपल्या रूमवर. तर मित्रांनो आता आम्ही आलो खाली आणि हे बघा मंदिरावर तर गर्दी आहेच. आणि हे बघा मेन मंदिर आहे बघा, हे हे आहे एकविरा भक्तांचं मंदिर. इकडे केवढी गर्दी आहे बघा. फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो आमच्या रूमवर. तर बघूया आता पोरांचं काय चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आम्ही आहे फर्स्ट फ्लोअरवर. तर हा बघा हा आहे आमच्या हॉटेलचा पूर्ण एरिया. आणि हा बघा इथून म्हणजे मंदिरापासून एवढंच आहे हॉटेल लांब. हे बघा आणि तुम्हाला मंदिर दाखवतो कुठे आहे. हे बघा हे इथे आहे मंदिर. हे बघा इथे आहे मंदिर. आणि म्हणजे रूम आमचा आहे ना तो जास्ती लांब नाही मिळत. मंदिरापासून मुश्किलमध्ये एक पाच मिनिटावर सांगितलं तरी पाच मिनिटं पण नाही, त्याच्यापेक्षा कमी. आणि हा बघा हा एरिया आहे पूर्ण. इथून तुम्ही एंटर होतील एकविरामध्ये. हे बघा आणि हे आहे मंदिर आणि हा आहे पूर्ण व्ह्यू. हा पूर्ण व्ह्यू आहे. आणि आमचा रूम आहे ना तो ह्याच्या वरती आहे. आणि आजचा आमची शेवटची रात्र आहे. तर बघा पूर्ण व्हिडिओ आज, कारण की आम्ही खूप प्रयत्न केला तर आज सकाळी लवकर उठायचं होतं, त्यामुळे आम्ही जास्त काही व्हिडिओ बनवू शकलो नाही. उद्याला म्हणजे उद्या आम्ही लेट उठणार आहेत, तर आज रात्र पूर्ण आम्ही एन्जॉय करू. आणि बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ आहे बघा इथून गेले ना तर बघा इथला आहे हा रूम. हा रूम आमचा आहे. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही झोपलेलो, थोडा वेळ रेस्ट केला आणि आता आम्ही निघालोय तसंच फिरायला. मंदिराच्या पायथ्याशी जी शॉप वगैरे तिकडे असं टाइमपास. तर तुम्हाला दाखवतो कसा आहे इकडचा नजारा. तर हे बघा हा बघा इकडचा नजारा. नाही बघा टांगलेले बकरे. आणि हा आहे रोहित. चला आता आपण फिरूया इथे. हा आणि हा बघा जहेर. तर आवाज पूर्ण बसलाय, काय बोलू ना काय नाही असं झालंय. तर हा बघा आपल्याला फिरता फिरता कोण भेटला आहे, आदू. मग आदू काय बोलतोस? तर हे बघा ऍक्च्युली इकडे सर्वजण सेम कलरचे टी शर्ट घालून येतात, पण आम्हाला काही टी शर्ट आपल्याला टाइम भेटलत नाही. टाइम होता आमच्याकडे पण मग हे सर्व बोलायला लागले, बोलतो नको टी शर्ट वगैरे. तर चला बघूया फिरूया अजून. आहे मोटो, मिस्टर मोटो वाटो.
तर मित्रांनो, आता चालू आहे आमची मटन पार्टी. तर हे बघा, सगळे बसलेले आहेत. रोहित, हे बघा, मटन पार्टी चालू आहे. सर्व बसले तिकडे. मग कौशल दरारा आयला काय गेले? हे काय आहे? ओके, तर चला आता पार्टी झाल्यावर मग एन्जॉय दाखवतो तुम्हाला रूम मधली. हे बघा, आणि आम्ही इथे वरती बसलो आहेत, कारण की रूम खराब करण्यापेक्षा बरं आम्ही त्यातला इकडे बसलेलो बरं. तर आता हे सर्व झालं का नंतर रूम मध्ये बघू, नाचू वगैरे तेव्हा. तर मित्रांनो, फायनली आमची पार्टी वगैरे झालेली आहे आणि आवाजावरून तुम्हाला समजेलच पूर्ण हालत खराब आहे. तर आता काहीच नाही, आता फक्त आम्ही काय आईस्क्रीम वगैरे खाऊ आणि डायरेक्ट झोपून जाऊ, कारण की पूर्ण अंग दुखते. आणि हा बघा, इथे स्वप्नील पण आहे. स्वप्नील काय बोलतो?
फुल थकलोय भाई, आराम करायचा आता.
<laughs> आज
हॉटेल भाग्यश्री.
हार्दिक Change.
Mood change.
आता आम्ही बघा हे आईस्क्रीम खातो आणि फिनिश.
हे चार सोडल्या.
तर चला आता उद्या भेटू, उद्या तुम्हाला ट्रेनचा प्रवास दाखवतो.
दोन टांगल्या.